तर नमस्कार मित्रांनो, आणि परत एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज तुम्ही बघू शकता माझ्याबरोबर आहे गोट्या बिल्डर आणि आम्ही आलो आहे देवर्ड्यामध्ये. इथंच एक पायनस झाडांचं लोकेशन आहे. पायनस चांगलं लोकेशन आहे फोटोशूटला वगैरे, भरपूर जण जातात आणि मी आता ते शोधा लागलो आहे. आणि दुर्दैवानं आम्हा दोघांना पण माहीत नाही की ते लोकेशन नेमकं आहे कुठं, त्यामुळे आम्ही मगापासून शोधा लागलो. आणि इथं गावात पण तुम्ही बघू शकता, इकडं काय जास्त काय पब्लिक वगैरे मला दिसत नाही आहे, फक्त तिथं थोडी घरं दिसत आहेत. त्या घरात जाऊन जरा असं विचारून बघूया की काय कुठं लोकेशन वगैरे माहीत आहे. दोन तीन आम्हाला असे वयस्कर माणसं भेटली, पण त्यांना विचारलं तर त्यांना फारसं काय नॉलेज नाही आहे त्या झाडांबद्दल. बट आता तिकडे जाऊन बघूया आणि तुम्हाला सांगतो. दादा, इथं पायनस लोकेशन कुठं आहे? इकडे काय कसं जायचं याच काय झालं? टर्न आहे का तिथं? हां हां, या साईडला. Thank you. हां हां. तर मित्रांनो, घोर कष्टानंतर आम्ही शेवटी पोहोचलोय पायनस लोकेशनला आणि खतरनाक लोकेशन आहे, एक नंबर, अनबिलिव्हेबल. असे ही झाडं बघा तुम्ही, विषय समजेल तुम्हाला. झाडं बिड एकदम क्लास टॉप व्ह्यू यायला लागला आणि मी पहिल्यांदाच बघायला लागलो, त्यामुळं माझा आनंद काय म्हणतात ते उत्साह एकदम हे झाला आहे, दरवळून उठलाय, मला शब्द पण सुचनात. पण खतरनाक म्हणजे लांब सडक अशी झाडं आणि हे जे यांचं स्ट्रक्चर आहे, जे पानं बिनं वगैरे आहेत आणि फळं वगैरे आहेत की नाही याची, एकदम असं अट्रॅक्टिव्ह आहे आणि एक नंबर लोकेशन वाटायला लागले मला तरी. आत्तापर्यंत मी जेवढं बघितलंय त्यावरून तरी मला हे मेला 10 पैकी 10 देईन. लोकेशन एक नंबर वाटायला लागले, पण त्यासोबतच ह्याची भीतीसुद्धा वाटायला लागली. म्हणजे एकदम शांतता आहे, तुम्हाला आवाज येत असेल, फक्त असं एकदम शांत वातावरण, बाहेरचं सगळं गायब. भीतीचं वातावरण म्हणजे काय, कुठलं तरी जंगली जनावर अचानक आलं तर हाय टेन्शन आहे जरासं. खरं मला नाही वाटत तिथं माणसांची वर्दळ सारखी असत असणार. आणि मेन म्हणजे काय तर एवढ्या चांगल्या लोकेशनला जराशी साफसफाईची गरज आहे, कारण इथं हे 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 असे भरपूर प्लास्टिकचा कचरा वगैरे पडलेला आहे, जो मला एक डाऊन पॉईंट म्हणू शकतो, डाऊनफॉल आहे या लोकेशनचा. पण असू देत, जरा साफसफाई केली आणि जरा असं इथं व्यवस्थित असे अरेंजमेंट्स वगैरे केल्या चांगल्या, तर मला वाटतं हे one of the best location होऊ शकते आजऱ्यात फिरण्यासारखं. तर आता मी इथं थोडे व्हिडिओ वगैरे काढणार आहे, फोटो वगैरे काढणार आहे आणि ते फोटो व्हिडिओ मी इन्स्टावर माझ्या अपलोड करणार आहे. इंस्टाग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. अजून vlog संपायला नाही आहे, अजून भरपूर आहे. हे काय आहे?
मित्रांनो, मला इथं पडलेलं सापडलं आहे. बहुतेक हे पायनसचं फळ असावं किंवा कुठल्या जंगली जनावराचं काय घाण वगैरे नाही ना? नाही, असं नसणार. हे पायनसचं फळ असावं. मला ह्या जंगलाबद्दल, ह्या झाडांबद्दल काही नॉलेज नाही आहे. मी डिरेक्टली आलो इथं उठून आणि माझ्यासोबत गोट्या होता. गोट्या कुठे गेला मला नाही माहिती, पण आत्तापर्यंत मी जेवढं बघितलं आहे त्यानुसार मला हे लोकेशन खूप आवडलेलं आहे आणि तुम्ही पण या. आता अजून मी पूर्ण हा एरिया खालीपर्यंतसुद्धा वाट केलेली आहे. ती खालीपर्यंतची वाट वगैरे सगळं फिरून पूर्ण तुम्हाला तो एरिया सरकम्फरन्स असा दाखवतो की काय काय कुठं कुठं काय काय आहे वगैरे. आणि इथं जरासा मोकळा स्पेस आहे, तिथं मी तुम्हाला मगाशी दाखवला. हायकिंगसाठी येऊ शकताय तुम्ही, फिरायला येऊ शकताय, ट्रेकिंगसाठी येऊ शकताय, हे तुमची इच्छा आहे. प्रतिबंधक असं वगैरे काय नाही आहे. आणि खालपर्यंत हे असं लोकेशन गेलेलं आहे. हा रस्ता स्ट्रेट खाली गेला आणि खाली जरा 2-3 लोक मला दिसत आहेत, असं फिरायला आले असतील. तर मित्रांनो बघू शकताय ही सगळी झाडं पायनसची आहेत आणि आमचा कॅमेरामॅन गोट्या पण आहे आमच्यासोबत. आणि पूर्ण हा एरिया चारी बाजून असं पसरलेला आहे. इकडे मला जरा झाडं कमी दिसत आहेत, पण या साईडला बघितलं तर सगळीकडे तुम्हाला पायनसची झाडं दिसणार. तुम्हाला फोटोशूट करायचा आहे, तुम्हाला प्री वेडिंग शूट करायचं आहे, तुम्हाला काही करायचं आहे, फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत, कुणाबरोबर फिरायला यायचं आहे, तर मी 100% रेकमेंड करीन. One of the best location, 10 पैकी 10. आणि अजून एवढंच नाही तर इथं पुढं सुद्धा मला अजून झाडं दिसत आहेत लांबपर्यंत. आपण जाऊन बघूया. जाऊया म्हणतोस गोट्या? कसं?
हे गाणं लावलं काय?
तर मित्रांनो फिरत असताना का नाही मला हे जरा वेगळ्या प्रकारचं फूल रोपटं कसलं तरी दिसलंय आणि कसलं आहे ते मला कळत नाही. जर तुम्हाला माहिती असलं तर कमेंटमध्ये सांगा. असं अट्रॅक्टिव्ह आहे, भारी आहे, असं उठून दिसायला लागलं इथं चालता चालता. भरपूर ठिकाणी तिथं पण एक आहे, तुम्ही बघू शकताय. तर मित्रांनो तुम्हाला इथं तो आवाज ऐकायला मिळेल ज्याला निसर्गाचा आवाज म्हटला जातोय. म्हणजे ज्यात प्राण्यांचा, पक्ष्यांचा आवाज असेल, वाऱ्याचा आवाज असेल किंवा झाडांच्या फांद्यांचा हलण्याचा जो आवाज असेल, तो प्युअर आवाज तुम्हाला इथं ऐकू येईल. आणि हा आवाज तुम्हाला जंगल आणि गाव सोडून बाकी कुठंच ऐकू येणार नाही.
नदी आहे काय काय की आवाज यायला लागला की नदीचा आवाज आहे बहुतेक.
तिकडं आहे, अर्धा मीटर आहे ते.
अर्ध्या मीटरवर कसं असेल मर्दा,
वर नदी आहे.
आवाज आला की नाही नदीसारखा. तर मित्रांनो, मला जेवढं पॉसिबल होतं, मला जेवढं जमलं तेवढं मी तुम्हाला हे लोकेशन दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि अजून तरी पण मी खाली जाऊन बघणार आहे की मला नदी वगैरे काय दिसते काय, कारण मला आवाज यायला लागला नदीसारखा. आणि जर नदी असली तर ती पण मी तुम्हाला दाखवेन, नाही तर आपला vlog इथंच एंड होतोय. पण तुम्हाला जर vlog आवडला असेल, खरं सांगायला लागलो, पण तुम्हाला जर vlog आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. आणि हे लोकेशन तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा, कारण मी हे शोधत शोधत मला जवळपास अर्धा तास लागला हे लोकेशन शोधण्यासाठी. कारण जे वयस्कर लोक वगैरे होते, शेतकरी लोक वगैरे होते, त्यांना या झाडांचं नाव पायनस म्हणतात या झाडांना. मी त्यांना विचारलं तर कोणाला कळत नव्हतं. आणि लकीली आम्हाला एक घर तिथं सापडलं, जिथे एक म्हणजे आमच्या वयाच्या आसपासचा 25-30 वर्षाचा मुलगा होता. त्यांना मला सांगितलं की असं असं इकडून तिकडून जावा. आणि खूप रस्ते आहेत. गोव्याला जाताना जो आजऱ्याकडून जाताना गोव्याचा रोड आहे, तिथं तुम्हाला देवर्डे नावाचं एक गाव दिसेल, त्याच्या फाट्यातून तुम्हाला आत जावं लागेल आणि मग तुम्हाला हे सगळं लोकेशन वगैरे दिसेल. आणि तिथं पण तुम्हाला खूप शोधाशोध करावी लागेल, कारण बऱ्याच अशा वाटा आहेत, बरंच जंगल आहे मोठं. आणि हे पण तुम्ही बघू शकता, हे जंगलातच आहे पूर्ण. आणि जर मी तुमच्यासाठी एवढं गेलं तर तुम्ही एक सबस्क्राईब तर करू शकताय. तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि परत भेटू असेच नवीन व्हिडिओ घेत. आणि जर तुम्हाला कुठलं नवीन लोकेशन मी जाऊन तिथं बघावं असं तुम्हाला जर वाटत असेल तर कमेंटमध्ये त्या लोकेशनचं नाव सांगा, मी 100% प्रयत्न करेन तिकडे जाण्याचा. बाकी आतासाठी एवढंच, बास.